नमस्कार मैत्रिणींनो, तर हा आहे नवरीचा हळदीसाठी शिवलेला ब्लाऊज. तर याची बाही डिझाईन नवरीच्या मनावरचीच आहे. तर त्यांनी मला अशी बाही डिझाईन शिवायला सांगितलेली आहे. तर या ब्लाऊजला अशी खड्याची लेस आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. वरची बाजू जी आहे ती बंद बाजू आहे. बंद बाजूवर असे माप टाकून घ्यायचे आहेत. पूर्ण बाहीची लांबी ही 5 इंच आहे आणि बाही घडी घ्यायची आहे 8 इंच. बाही लांबी आहे 5 इंच आणि बाहीची घडी बाही रुंदी घ्यायची आहे 8 इंच. तर अशा पद्धतीने बाहीचे माप टाकून घ्यायचे आहे. दंड घेरा आहे 5.5 इंच, तर त्यात 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. खालच्या साईडनेही बरोबर 5 इंच घेऊन सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तर इथं आता कमी किती करायचं आहे, खाली 2.5 इंचावर मी कमी केलेलं आहे आणि ह्या 2.5 इंचापासून वरी 1.5 इंच घ्यायचं आहे आणि इथं वरच्या साईडला 1 इंच घेऊन असा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीला आकार फक्त बॅक साईडचा द्यायचा आहे. समोरचा आकार हा बघा, मी इथं समोरचा आकार दिलेला नाही, फक्त बॅक साईडचाच आकार देऊन घेतलेला आहे. तर इथं जिथून माप आपण टाकलेले आहे तिथून बाही कट करून घ्यायची आहे आणि बाहीच्या सेंटरला असा कट देऊन घ्यायचा आहे. तर इथं आता डिझाईन करण्यासाठी माप टाकायचे आहेत. तर बंद बाजूवरच माप टाकायचे आहेत. लांबी घेतलेली आहे 3 इंच डिझाईनसाठी. बघा लांबी घेतलेली आहे 3 इंच. मैत्रिणींनो, बाहीचं माप हे कमी जास्त असू शकतं, तर या ठिकाणी 3-3.5 इंचापर्यंत घेतलं तरीही चालतं. तर इथं मी लांबी घेतलेली आहे 3 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 2 इंच. 3 इंचापासून या 2 इंचापर्यंत अशी एक रेष ओढून घ्यायची आहे आणि तिथूनच कपडा कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी 2 बाही एक साथ कट करून घेत आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्हालाही एक साथच बाही कट करून घ्यायची आहे. तर असा इथं एक त्रिकोण इथं कट होणार आहे. ही बाही अस्तरवर कट केलेली आहे. तर आता इथं मेन फॅब्रिकवर बाही कट करून घ्यायची आहे आणि याला जी लेस होती ती साईडला काढून ठेवायची आहे. कपडा मी इथं दुहेरी घेतलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे. दोन्हीही साईडला थोडं थोडं कमी पडलेलं आहे, तर त्याला तिथं जोड देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही बाहीची डिझाईन इथं तयार करायची आहे बघा. तर वरच्या साईडला उरलेला कपडा हा डिझाईनसाठी लागणार आहे, म्हणून इथं बाहीला जोड द्यावं लागणार आहे. बघा दोन्हीही साईडला मी जोड देऊन घेणार आहे. बाहीला जोड देण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर दोन्ही साईडला मी समान 2 असे तुकडे कट करून घेतलेले आहेत. एक वेळेस शिवून झाल्यानंतर अनेक वेळेस त्यावर शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवत असताना अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. तर बघा यावर मी अनेक वेळेस दाबटीप दिलेली आहे. तर ही ब्लाऊज फाटून जाईल पण तिथलं जोड दिलेलं काही उसवून निघणार नाही. अशा पद्धतीने दोन्ही साईडला मी जोड देऊन घेतलेला आहे बघा बाहीला.
तर इथं शिवायची पद्धत ही एकदम वेगळी आहे. तर कशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे बघा. अगोदर मेन फॅब्रिक आणि बाहीसाठी घेतलेला अस्तर हे एकमेकावर बरोबर ठेवायचं आहे आणि बाही ही ह्या डिझाईनची बाही शिवत असताना अगोदर समोरच्या बाजूनी शिवून घ्यायचं आहे. समोरच्या बाजूनी शिवून झाल्यानंतर डायरेक्ट इकडं वरच्या बाजूनी शिवून घ्यायचं नाही. तर याला इथं काय करायचं आहे बघा, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. मी साईडने शिवलेलं नाही, फक्त जिथं कट केलेलं आहे तिथूनच शिवून घ्यायचं आहे. बघा, डिझाईनची बाही किंवा डिझाईनचा गळा शिवत असताना व्हिडिओ असे काळजीपूर्वक बघावे लागतात तरच डिझाईन शिवता येते, नाही तर डिझाईन आपली कुठेतरी बिघडून जाते. तर एवढं शिवून झाल्याच्या नंतर मधला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि या बाहीला आता सवाशी करून घ्यायचा आहे. तर त्या अगोदर जेवढं शिवून घेतलेलं आहे त्या ठिकाणी कट द्यायचे आहेत. आता याला सवाशी करून घ्यायचं आहे बघा. तर साधी आणि सोपी पद्धत आहे ही डिझाईनची बाही शिवण्याची. तर कोणालाही जमेल अशी सुंदर इथं बाही डिझाईन तयार होणार आहे. तर समोरच्या बाजूने अगोदर दाब टीप द्यायची आहे. बघा, दाब टीप देत असताना खालचा आणि वरचा कपडा व्यवस्थित आहे का नाही हे चेक करायचं आहे आणि पुन्हा त्यावर दाब टीप देऊन घ्यायचे आहे. समोरच्या बाजूनी दाब टीप देऊन झाल्याच्या नंतर इथं वरच्या बाजूला जिथून शिवून घेतलेलं आहे तेवढ्याच जागेत दाब टीप देऊन घ्यायचे आहे. पुन्हा साईडने शिवून घ्यायचं आहे सरळमध्येच. बघा, अशा पद्धतीने इथं मी शिवून घेतलेला आहे. तर इथं साईडचा उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडचं उरलेलं जे अंतर आहे ते बरोबर शिवून घ्यायचं आहे, म्हणजे अस्तर जोडून घ्यायचं आहे बघा. तर व्यवस्थित इथं अस्तर जोडून झालेलं आहे. इथं ही बाही शिवून झालेली आहे. तर मधल्या डिझाईनसाठी हा कापड कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी 5 इंच रुंदीला घेतलेला आहे, लांबीला कपडा भरपूर आहे. तर असा कपडा इथं डिझाईन करण्यासाठी घ्यायचा आहे. एवढा कपडा इथं कट करून घेतल्यानंतर त्याला दोन्ही साईडला कट देऊन घ्यायचे आहेत. कपडा हा एकेरी करून घ्यायचा आहे. 1.5-1.5 इंच अंतरावर आता हे प्लेट टाकायचे आहेत, म्हणजे एक समान जर अंतर घेतलं तर प्लेट हे व्यवस्थित येतील. तर दोन्हीही साईडला 1.5-1.5 इंच अंतरावर प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट टाकत असताना खालच्या साईडला जी बाजू येणार आहे ते प्लेट एकाच ठिकाणी घ्यायचे आहेत सगळे प्लेट. बघा, या साईडचे आणि दुसऱ्या साईडचे प्लेट अशा पद्धतीने एकाच ठिकाणी घेऊन शिवून घ्यायचं आहे. तर एकमेकावर प्लेट ठेवून या पद्धतीने इथं शिवून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडचे प्लेट टाकत असताना एकावर एक प्लेट ठेवायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीने सेंटरला खाली शिवून घ्यायचं आहे. असे जर प्लेट टाकला तर वरच्या साईडचे प्लेट हे व्यवस्थित येतील. तर दोन्हीही साईडचे प्लेट एकमेकावर ठेवून इथं मी सेंटरला शिवून घेतलेलं आहे.
बघा किती छान वरचे प्लेट येणार आहे. तर वरचे प्लेट टाकत असताना व्यवस्थित प्लेट बरोबर करून घ्यायचे आहेत आणि त्यावर शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने प्लेट तिथं व्यवस्थित आले पाहिजे दोन्हीही साईडचे. माझ्या गोड ताईंनो, तुम्ही जर Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडलाच घंटीचं बटन आहे, त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दोन्ही साईडचे प्लेट टाकून झाल्यानंतर बघा बाही या प्लेटावर ठेवायचा आहे आणि मधलं जे कपडा निघालेला होता अस्तरचा कट केलेला डिझाईनचा तो तिथं बरोबर ठेवायचा आहे आणि त्याच्या साईडने शिवून घ्यायचा आहे. तेवढ्या अंतरावरच मी इथं मधली डिझाईन तयार केलेली आहे. तर उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला थोडीशी बाही लांबी जास्त झाली होती म्हणून मी खालच्या साईडने शिवून घेतलेला आहे. तर ही बाही डिझाईन नवरीच्या मनावरची आहे बघा. तर नवरीसाठी शिवलेला हा हळदीचा ब्लाऊज आहे. तर सुंदर अशी बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर याला इथं लेस लावून घ्यायची आहे. तर मी बघा रेड कलरची लेस लावून घेत आहे आणि तीही त्रिकोणी पानाची लेस आहे, समोसा लेस आहे ही. या ब्लाऊजच्या जी बॉर्डर निघालेली आहे लेस, त्या लेसमध्ये असा थोडासा रेड कलर आहे म्हणून मी इथं ही लेस वापरलेली आहे. तरी या डिझाईनला ही लेस सूट झालेली आहे. तर खालच्या साईडनी याची लेस लावून घ्यायची आहे बघा शिवून. तर बरोबर करायचं आहे या लेसला आणि सेंटरला शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ही बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. बघा समोरच्या साईडने मी लेस शिवून घेत आहे. थोडेसे याच्यावर खडे आहेत, सावकाश शिवून घ्यायचा आहे. बघा खडे असल्यामुळं लेस शिवता येत नाही. ज्या ताई घरच्या घरी स्वतःचे ब्लाऊज शिवतात त्यांच्यासाठी ही एकदम सुंदर बाही डिझाईन आहे. तुम्हाला जमेल अशी ही बाही डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग करून इथं मी दाखवलेली आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची ही पद्धत कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बाही डिझाईन कशी झाली ते सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.